औंढा नागनाथ या ठिकाणी Hingoli लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीत उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रोगनिदान आणि उपचार शिबिराचे गोपू पाटील यांनी आयोजन केले होते. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हा प्रमुख गोपू पाटील सावंत यांची तसेच शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज बघितलं असेल तुम्ही, औंढा नागनाथ येथे MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री तथा कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच Hingoli लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोगनिदान शिबिर व उपचार शिबिर आपण इथं आयोजित केलं होतं. नांदेडचे डॉक्टर, Hingoliचे डॉक्टर, बरेच ठिकाणचे डॉक्टर, आज 20 एक डॉक्टर समजा इथं या तपासणीसाठी आले होते. नेत्र तपासणी असो, शुगर असो, त्वचारोग तज्ज्ञ असो, सर्व जे काय आजार असतील त्या आजारासाठी सर्व आम्ही स्पेशालिस्ट इथं डॉक्टरांची टीम इथं आली होती. आणि तुम्ही बघितलं असाल ते कमीत कमी 1,500च्या वरी पेशंटची तपासणी इथं झालेली आहे. त्यांना पूर्ण आम्ही औषध उपचार फ्रीमध्ये केलेला आहे. काही जणांचं डोळ्याचं ऑपरेशन असतील ते पण आम्ही फ्रीमध्ये मोफतमध्ये करून देणार आहोत. एक आमचा उद्देश हाच होता की जनसेवा ही ईश्वर सेवा असते, ती सेवा एक आरोग्य सेवा एक उत्तम सेवा आहे, म्हणून हा आम्ही हा उपक्रम राबवला. आणि आज 21 तारीख आहे, 27 तारखेपर्यंत भगवा सप्ताह या उद्धव साहेबांच्या आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त Hingoli जिल्ह्यामध्ये राबवल्या जाणार आहेत. पुन्हा फळं वाटप असो, वह्या पुस्तक विद्यार्थ्यांना वाटप असो, किंवा एखादे विविध वेगवेगळे कार्यक्रम जे असतील, वृक्षारोपण असेल, हे कार्यक्रम आम्ही 7 दिवस हे भगवा सप्ताह म्हणून 27 तारखेपर्यंत आम्ही आयोजित करणार आहोत.
विधानसभेची तयारी म्हणायचे काय?
मी तर इच्छुक विधानसभेला आहे, यात काही विषय नाही. पण जो आम्ही आहे आणि बरेचसे आमचे टारफे साहेब असतील, तुमचे बाळासाहेब मगर असतील, अजित मगर असतील, हे सर्वजण आम्ही इच्छुक विधानसभेसाठी, कळमनुरी विधानसभेसाठी आहोत. मी पंचायत समितीचा उपसभापती होतो, त्याच्यानंतर जिल्हा परिषदला पण अध्यक्षपद तुमच्या मते आमच्या शेवाळ्या लाभलं होतं. त्या माध्यमातून बरेचसे कामं आम्ही या ठिकाणी केली. 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचा हेतू धरूनच आम्ही कामं करतो. आणि जो काही उद्धव साहेब निर्णय घेतील, जो काही थोरात साहेब निर्णय घेतील, जो काही खासदार साहेब निर्णय घेतील, तो सर्व आम्हाला सर्व शिवसैनिकाला मान्य राहणार आहे. आम्हाला फक्त या गद्दारांना धडा शिकवायचा आहे आणि या गद्दारांना तुमच्या माझ्यासाठी आम्ही चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही.